दोन दिवसाच्या कॅम्पचा दुसरा दिवस उजाडला आणि आज काहीतरी नवीन शिकायला मिळणार या उत्सुकतेने मुलं वेळेच्या आधीच हजर झाली. मुलांनी खूप आत्मीयतेने प्रार्थना करत दुसऱ्या दिवसाची सुरुवात झाली. दुसऱ्या दिवसाच्या पहिल्या सत्रात मुलांना अभ्यासामध्ये कोणते प्रॉब्लेम्स येतात याबद्दल चर्चासत्र झाले आणि त्यावरील मार्गदर्शन म्हणून मेमरी टेक्निक्स, मॅथ्स ट्रिक्स तसेच आपल्या निगेटिव्ह विचारांचा आपल्यावरती कसा परिणाम होतो हे दाखवण्यासाठी एक छोटीशी मूवी दाखवली आणि मेडिटेशन घेऊन आपल्या आयुष्यात सकारात्मक विचारसरणीचे फायदे मुलांना समजले. त्यानंतर मुलांनी fun dance, brain gymming dance केला आणि त्यानंतर पहिल्या दिवसात शिकवल्याप्रमाणे कृतज्ञतेने जेवण ग्रहण केलं. दुसऱ्या सत्राची सुरुवात झाली पालकांच्या उत्सुकतेने. सर्वप्रथम पालकांनी आपल्या मुलांसोबत memory games, brain game worksheet enjoy केलं. त्यानंतर पालकांनी मुलांच्या विकासासंदर्भात प्रश्न विचारले आणि यावरती आपल्या ब्रेन अँड माइंड फिटनेस अकॅडमीच्या ओनर कल्याणी मेहता यांनी मार्गदर्शन केलं. त्यानंतर सर्वच लहान मोठं मुलं स्वतःहून पुढे येऊन ग्रॅटिट्यूड व्यक्त करत होती. त्यांच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास दिसत होता आणि नवीन अनुभव आणि आठवणींसह दोन दिवसाच्या समर कॅम्पची सांगता झाली. दोन दिवसांचा हा समर कॅम्प फक्त खेळ आणि मजेसोबत मुलांच्या आत्मविश्वासाचा पाया मजबूत करणारा अनुभव होता. Memory games, mind power techniques, Vedic math, team building activities आणि ग्रॅटिट्यूड सेशन्स सगळ्या अनुभवांनी मुलांना एका वेगळ्या उंचीवर नेलं. ब्रेन अँड माइंड फिटनेस अकॅडमीतर्फे पुन्हा एकदा सर्वांचे मनपूर्वक आभार. लवकरच पुन्हा भेटूया नवीन उपक्रमासह. तोपर्यंत खेळत रहा आणि शिकत रहा.